दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
जागतिक व्यापारातील अस्थिरता, डॉलरचं अवमूल्यन, गुंतवणूकदारांकडून सोन्यात केली जाणारी गुंतवणूक यामुळे चोवीस कॅरेट सोन्याच्या भावामध्ये गेल्या आठ दिवसात सहा ते सात हजार रुपयांची वाढ झाली असून दहा ग्रॅमचा दर जीएसटी शिवाय आता पंच्याण्णव हजार रुपयांवर पोहोचलाय. जीएसटीसह सत्त्याण्णव हजार नऊशे इतक्या विक्रमी उंचीवर दर जाऊन पोहोचले आहेत. तर चांदीचा एक किलोचा दर पुन्हा एक लाखाच्या घरात पोहोचलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर लागू केलेल्या दोनशे पंचेचाळीस टक्के टॅरिफ दराच्यामुळे ही वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे. जीएसटीसह सत्त्याण्णव हजार नऊशे इतक्या विक्रमी उंचीवर जळगाव सुवर्णनगरीमध्ये सोन्याच्या दरात पुन्हा मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत असून गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याच्या दरामध्ये दोन हजार रुपयांची वाढ होऊन ते जीएसटी शिवाय पंच्याण्णव हजार रुपये तर जीएसटीसह सत्त्याण्णव हजार नऊशे इतक्या विक्रमी उंचीवर हे दर जाऊन पोहोचले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर लागू केलेल्या दोनशे पंचेचाळीस टक्के टॅरिफच्या दराच्या वाढीमुळे ही वाढ झाल्याचं सांगितलं जात आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.